चला, आम्ही बघा रत्नागिरीसाठी इथे जर्नी परत स्टार्ट केली आहे.
सुरुवात.
आता आम्ही आमच्या घरातून निघालो आहे आणि आता आम्ही जातो आहे वरलीला, कारण मम्मीला पिकअप करायचं आहे. आम्ही तिघंच आहे, काजल, मी आणि I.
Take the next left on.
आई, आम्ही तिघंच बसलेलो आहे. आता मम्मीला पिकअप केल्यावरती डायरेक्ट रत्नागिरीला.
रिक्षावाले कसे पण घुसवतात गाडी.
इकडे सर्वात जास्त ट्रॅफिक एरिया आहे शीलफाटा रोड हा. तिथून आम्ही जातोय. आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आम्ही घेणार आहे आणि वरलीला जाणार आहे. वरलीला पोचायलाच अजून आम्हाला 1.5 तास दाखवतो इकडे. आणि आज आम्ही सॅटर्डेला निघालो आहे ना, म्हणून एवढा क्राऊड आहे बघा.
हो.
दुपारच्या वेळी पण, नाही तर हे क्राऊड नसतो, एवढा ट्रॅफिक नसतोच. सॅटर्डे संडे म्हणजे ट्रॅफिक एरिया.
हो, बरोबर.
चला, आता वडाला च्या भोगल्यातून आम्ही जातो आहे.
Continue on Eastern Freeway for 12 kilometers.
Wadala tunnel. Ton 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 ton. Yes, चला, पाटच्यानी पाटच्यानी झोपा.
रात्र झाली.
पाटचे ऑलरेडी झोपलेले आहेत आमचे.
ऑलरेडी झोपले.
नाही, आम्ही उठले आता.
उठले. हवलदार या.
आता हे आम्ही आलो महालक्ष्मी रेल्वे स्टेशनला.
हवलदार आला.
आता आपल्याला घ्यायचं आहे राईट. चला बसा, पट्टे घालून आलेत. चला बसा आई, बसा.
हा हा, चल. हा, काळजी घे, काळजी घे.
चला.
209.
हिने फोन केलेला.
बघा, आता आम्ही वरलीला आहे ताईच्या इकडे. ताईला ड्रॉप करून आलो घरी. आणि काय मध्ये बोचका कोण माणसां बिनसानं भरलं की काय मम्मी घेऊन आलीस?
ए, तुला दिसतं का ओंकार?
हा.
पाठी दिसतं का?
दिसतंय, दिसतंय, दिसतंय मला.
हा, माझी बॅग तिकडे आहे ना पाठी.
पण तुम्ही ना दिसत आहे मला दोघं.
हो, मला हे बघ, हे बघ, आई नाही दिसत आहे.
हा, आम्ही नाही दिसत आहे बघ.
तुम्हाला दोघांना मध्ये.
हा, नाही दिसत.
आता आपण जाणार आहे वरलीला.
हा.
वरलीला आहे, सॉरी. आता आपण जात आहे अटल सेतूनी जाणार आहे.
सेतू बंद, अटल सेतू.
हा.
ते बघूया आपण. बघायला थोडं लेट झालोय.
हा.
एक वर्ष झालं असेल बांधून, पण आता बघूया ना. 22 किलोमीटर मम्मी, 22 किलोमीटर म्हणजे आपण जट्टीला जाऊन आलो ना, एवढे किलोमीटर तेवढा ब्रिज समुद्रावरती बांधलेला आहे.
हा. हा. हा.
हां, आणि मला वाटतं त्याचे चार्जेस सुद्धा आहे. या गाडीला 250 रुपये द्यायला लागतात त्याच्यावरून जायला.
बापरे.
अटल सेतू.
चला जाऊया.
हा.
चला, टाटा.
चला, शिवडी अटल सेतू, अटल बिहारी वाजपेयी, सुस्वागतम, सुस्वागतम. आपली गाडी अटल सेतूवरून जात आहे.
In 400 meters, merge with Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link.
Merge करणार आहे आपण. जर मॅपवर बघितलात ना, हे बघा मॅपवर, तर पूर्ण समुद्रावरून रस्ता गेलेला, पूर्ण समुद्रावरून. म्हणजे माणसं काय काय करू कसं कसं करू शकतात ना, त्याचं सहज उदाहरण हा एक ब्रिज आहे. आता
Continue on Shri Atal Bihari Vajpayee Trans Harbour Link for 20 kilometers.
20 kilometre सतत चालत राहा, क्या बात आहे. म्हणजे हा ब्रिज संपला की ब्रिज संपला की रत्नागिरी पोहोचली.
उरण उरण.
हे बघा, चला आता अटल सेतूवर आहे. इथे स्पीड लिमिट आपल्याला 100ची दिलेली आहे. आता ही गाडी माझी 90च्या स्पीडवर आहे, एकदम मस्त.
हो.
आणि समोर बघा ब्रिज.
समोर बघा काय काय दिसतोय. वा वा. सही.
मम्मी, हे मम्मी,
मस्त वाटते ना. ए आता आता खरी वाटते recipe.
तो अटल सेतू बघा आणि समुद्र बघा, लेफ्ट राईटला सर्व समुद्र आहे बघा.
मस्त मस्त आहे, छान वाटते.
आणि ते आता समोर बोर्ड लिहिलाय बघा की गोवा 550, पुणे 132, उरण 22, JNPA 16, Ulwe 8, Belapur 15.
उरण 22, उरण जवळ आहे. Belapur 15.
म्हणजे हा बेलापूरला निघेल वाटतं डायरेक्ट उलवे.
हो. हा, बेलापूर किती नजदीक आहे ना.
वाटतं
असं उलट जास्त वाटतं.
टोल प्लाझा आलेला आहे. चला आता हे बघा कसं आहे आता तिथे, म्हणजे कोरवलेलं वाटतं ते सर्व दगड आहे बघा ना, दोन माउंटनच्या मध्ये रस्ता गेलेला आहे.
हाँ, देखना मस्त लगता है ना. हाँ, जैसा वो केव्स में से निकल.
अरे स्पीड ब्रेकर इकडे स्ट्रॉंग बनवलेत. चला, अशा प्रकारे आमचा अटल सेतूचा प्रवास झालेला आहे.
<laughs>
काय वाटलं, कसं वाटलं? बसून बसून वाटलं आम्हाला, काय वाटलं?
सही लगा.
फटाफट आलो. चला, आमचं ब्रेक म्हणजे CNG भरणं म्हणजे आमचं ब्रेक. चला रेडी, चला.
Ready steady go.
Ganpati Bappa.
Morya.
ऐकायला आलं बाबा.
मोबाईल घेतले ना सगळे?
मोरया.
कुठे आहेत?
येस.
काढते, इथे ठेव. हा डोंगर तुकडं दोन्हीकडे होतं. वळण वळण मस्त आहे डोंगर.
चला, समर्थ कृपा वडापाव इंदापूर, डीप वडापाव इंदापूर. आम्ही आलेलो आहे इंदापूरला. आता वाजले किती? संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. 170 किलोमीटर आमचे झालेले आहेत आणि अजून 208 किलोमीटर राहिलेले आहेत.
ओ बाय, अजून बराच लांब आहे.
अजून बराच लांब आहे आपल्याला.
चला, धावा धावा धावा.
आम्हाला किती वाजता तर माहिती आहे? रात्रीचे 10:30 दाखवतात आहेत. 11 दाखवले होते, 11, पण आमची गाडी कशी उडत आली ना, मग ते अर्धा तास कमी झाले. आणि इंदापूरचा मार्केट एरिया आहे हा पूर्ण. आज तुम्ही मॅचिंग का केला दोघांनी?
मॅचिंग झालाय ना बाकी.
कोइन्सिडन्स,
मॅचिंग झालाय.
कोइन्सिडन्स.
हे नवीन आयडिया आहे काय रुमाल लावायची?
हा रुमाल पडणार नाही ना.
रुमाल पडणार नाही.
आपले 2 2 2 2022 किलोमीटर झालेत,
आता राहिले किती?
अर्धे राहिले अजून.
अर्धे राहिले.
दबले पब्लिक, दबले वाटतं.
नाही दबलो नाही, कसं बघत बघत येतोय ना, तर आपल्याला लांब प्रवास वाटतो. आणि गाडीत कसं झोपला ना, मग ते झोपेत कधी गाडी जाते भरकन ते माहिती नाही पडत. झोपणार कसा?
ते बघा.
झोपणार कसा? तू गाडी चालवतोस, मग तू एकटा काय करणार?
हा, बरोबर आहे.
म्हणून आम्ही झोपत नाही. नाही डोका टेकला तर झोप येईल.
एस आराम म्हणजे CNG station आमचा आराम स्टेशन आहे.
हा.
चला, आम्ही बघा व्यवस्थित मुंबईला पोचलो. किती वाजले आम्हाला? 10:30 वाजले इथे पोचायला बघा.
मुंबईला नाही पोचलो.
सॉरी, आम्ही रत्नागिरीला, मुंबई टू रत्नागिरी <clears throat> व्यवस्थित पोचलो. 10:30ला रात्री पोचलो.
हा.
आणि काकींनी आणि आमच्या अजून एक जे कोणी धनश्रीनी, या दोघींनी सर्व व्यवस्थित साफसफाई करून आमच्यासाठी काय बनवलेलं आहे?
पुलाव भात, म्हणजे सोयाबीन भात.
पुलाव भात, सोयाबीन भात आमच्यासाठी बनवलेला आहे. येस, आणि त्यासोबत तुम्हाला अरेंजमेंट दाखवतो. इथे बघा, आता हे सर्व अरेंजमेंट केलेली आहे. तर कशासाठी? आपले रूम्स बुक्ड आहेत. आत्ता रात्रीच्या चेक इनसाठी 25 माणसं येणार आहेत, म्हणजे नाईटला थांबून उद्या सकाळी मग जाणार. बघा आलो आणि हे सुद्धा कामं आहेत, पण सर्व अरेंजमेंट काकी आणि त्यांनी केलं, मी फक्त चेक करून आलो. चला घ्या जेवायला घ्या.
तू
बकुला पण दे.
25 माणसं आपल्याकडे कशी झोपतील, कशी झोपतील काय?
झोपले बरोबर, झोपणार बरोबर.
हां.
खाली पण गाद्या टाकणार ना?
हो. चला सर्वांना गुड मॉर्निंग. काल रात्री आलो आणि काल 25 माणसंसुद्धा आपल्या होमस्टेमध्ये राहिलीत. 25 माणसं कशी डिवाइड केली सांगतो. चारही रूममध्ये 6 6 6 6 4 24 आणि गोल्डनमध्ये एक एक्स्ट्रा, म्हणजे जेवढे बेड्स लावले एवढे तेवढे बेड्स आणि बाकीच्या सर्वांना गाद्या. आणि इथे बघा आमची बुब्बू आहे तिकडे, इकडे कालू आहे आणि ह्याच्यात बघा कोणतरी फसलेलं आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? जिवंत आहे तो, तो मेल्याचं नाटक करतोय बघा. बेडूक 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 बेडूक, हे बघा, हाय जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. आता त्याला पाणी आपण तिथे हे करूया. बाहेर आलेला आहे बेडूक. आमची बुब्बू घाबरली, कालू घाबरली आमची. आणि इथे जी सायकल ठेवली आहे ती आपण सेल्फीसाठी ठेवलेली आहे, फोटोसाठी. आता गाडीत बसलोय. कालचे किलोमीटर सांगतो मी. काल काजलच्या घरातून वरळीला गेलो, मम्मीला पिकअप केलं आणि तिथून रत्नागिरीला आलो आहे. तर पाठी जाणं झालं आणि परत इथे येणं झालं. तर कालचे किलोमीटर झाले 387 किलोमीटर. जाताना 340, मग दुसऱ्या दिवशी विक्रोळीला गेलो होतो आणि मम्मीला सोडायला गेलो होतो, ते पकडून 177 किलोमीटर. म्हणजे या मुंबईला जाण्यापासून ते येण्यापर्यंत मी 900 किलोमीटर गाडी चालवलेली आहे. 900. जे गाडी शिकत असतील त्यांच्यासाठी मी हे सांगतोय की असं वाटतं की आपण गाडी चालवेल की नाही चालवेल, पण तुम्हाला जर चालवता आली आणि तुमच्याकडे चांगला जजमेंट असेल, तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही चालवू शकता. 900 किलोमीटर 2-3 दिवसात म्हणजे भरपूर चालवले मी. आणि गाडीने मला CNGमध्ये ॲव्हरेज भरपूर सुंदर दिलेला आहे. पेट्रोलच्या हाफचा हाफ झालेला आहे इकडे. बघा, ज्या दिवशी मुंबईला गेलो होतो ना त्या दिवशी सावंत पॅलेसला पण गेलो होतो. त्याच वेळेला लगेच डिसिजन घेतला आणि 4 वाजता जे इकडून निघालो ते रात्री 12ला पोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी ताईकडे मी, मम्मी आणि काजल गेलो वरलीला. तिथून परत बॅक आलो काजलच्या घरी. दुसऱ्या दिवशी परत सकाळी निघालो ते विक्रोळीला गेलो, परत काजलच्या घरी आलो. आणि काल सकाळी जे निघालो 12 वाजता ते वरलीला गेलो आणि तिथून मग रत्नागिरीला आलो. तर ते 900 किलोमीटर असे सर्व झाले. माझ्या गाडीबद्दल नाही सांगत आहे, मी एक जनरल ऑटोमॅटिक गाडीबद्दल सांगतोय. दमायला होत नाही. आणि फरक हा थोडासा राईट पायच फरक फक्त वर करतो आणि दोन्ही हात किंवा एक हात म्हणजे वन साईड आपला वर करतो.
काय मला सहजा वाटलं नाही. पटकन झोपलो रात्री आणि आता सकाळी उठून एक बालडी गरम पाणी घेतली आणि हातापायावरती, दोन्ही हातावरती आणि मानेवरती, मान थोडीशी अशी जाम वाटत होती, पण आता एकदम व्यवस्थित आहे. ओके. आणि मी ड्रायव्हिंग करताना मधी मधी ना हे बघा, हे असं हे ही अशी करणं किंवा नजर समोर ठेवून, हे बघा नजर समोरच ठेवली, अशी अशी करत वरती खाली करत, पण जेव्हा समोर जास्त कोण नसेल तेव्हा. आणि असं असं मधी मधी ना मी 5-10 वेळा करतो, म्हणजे एकदम अशी मान अशी पकडत नाही, नाही तर हे पूर्ण साईडनं असं पकडतं. थोडासा असं वाटतंय की गाडी चालवल्यासारखी पायाला पण, पण अजूनपर्यंत पण मी जाऊ शकतो. आज रात्रीसुद्धा पावसला जायचं आहे आणि मला कोण आता गाडी अवेलेबल होत नाही आहे, नाहीतर मग मला न्यायला लागेल. अनुभव एकदम चांगलं, ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स एकदम चांगलं आणि मुंबई गोवा हायवे पण एकदम चांगला आहे. थोडे थोडे पॅचेस खराब आहे पण ते इग्नोर करण्यासारखे आहेत. एकदम मस्त वाटलं. म्हणजे बघा, दमलो असतो तर आता ही गाडी काढली नसती आणि आता मी आणि काजल भाजी आणायला गेलो नसतो. आता भाजी आणायची कारण आजपासून बुकिंग आहे आणि काल म्हणजे आता चेकआउट होत होतं बघा. इथे पाठीसुद्धा तुम्हाला गाडी दिसेल बघा, ही इकडे एर्टिगा उभी आहे बघा, दिसली का? इथे काल रात्री एक एर्टिगा, एक स्विफ्ट का एक वॅगनार आणि एक बस, हे तिघ जण आले. टोटल ह्याच्यात 25 माणसं होती. ही सुद्धा बुकिंग मी कालच्या काल घेतली, म्हणून काल आम्ही फटाफट येण्याचा ट्राय करा म्हणून 10:30 तरी आलो. गुगल मॅप आम्हाला 11 दाखवत होती, म्हणजे 11 वाजता आम्ही इथे पोहोचणार आणि मी 10:30 आलो. ते अर्धा तास कव्हरअप करणं पण मोठी गोष्ट असते जर ट्रॅव्हलिंग करणारे तुम्ही असाल तर. तुम्हाला पण माहिती असेल की एक चांगल्या स्पीडला आणि ॲव्हरेज चांगल्या स्पीडला नेली की आपण सर्व डिस्टन्स कव्हरअप करू शकतो टायमिंगवर पण आणि हाफ एन आवर अगोदरसुद्धा. चला, भरपूर बोललो, म्हणजे तुम्ही विचार करा मी अजून एवढा दमलेलो नाही आहे. आता आपल्याला जायचं भाजी आणायला. काजल काय करते? चला बघा, ज्या दिवशी फर्स्ट दिवशी मम्मीला सोडायला गेलो होतो तेव्हा मी CNG ट्रेसुद्धा बसवलेला आहे. आता बघा कसं एकदम व्यवस्थित सर्व सामान ह्याच्यावरती बसू शकतो आणि ह्याच्या खालीसुद्धा राहू शकतो सामान. दाखवतो बघा, हे बघा, हे राहिलेलं खाली एक सामान. आणि अजून एक गोष्ट, थांब मम्मी एक मिनटं थांब. हां, तेच राहिल्यात, हे चपलं राहिले सर्व तुमची. हे बघा, ह्याच्या खालीसुद्धा असे असे 4 पिशव्या ह्याच्या खाली राहू शकतात. बघा इकडे जागा आहे आणि खाली जागा आहे. दिसली तुम्हाला? हे बघा दिसली. आणि ह्याच्यावरती पण असे आपले आता सामान राहू शकतं, एकदम जास्त पण नाही पण राहू शकतात. हे CNG tray पण मी वाशीला जाऊन बसवलेलं बघा, एकदम मस्त वाटतंय बघा आता. नाही तर ते खाली कसं टाकीवरती लोड नाही बघा, टाकीच्या खाली माझा बघा एवढा गॅप आहे बघा, 2 बोटाचा गॅप आहे, ते लोड इकडे डिवाइड केलं आहे.
चला काजल, आपण इकडे ठेवलंय. हां काजल, नाही लागलं, नाही लागलं.
माझं लक्ष नाही लागलं.
हां हां, तू हे उघडलंयस का?
हे देते आधी, थांब. देऊन येते, थांब.
चला आता इथे बघा, हे दळणसाठी काजल चालली. दुपारचं काजल बंद झालं असेल ते आता. आणलं दूध? चला.
ये. खूप वर्षानंतर पिते मी.
कसं वाटतंय?
खूप वर्षानंतर पिते मी.
मस्त ऊसाचा ज्यूस, थंड थंड.
पाणी घातलं मेथीच्या भाजीला नी.
आणि या ह्याच्यात ठेवते काजल. हे भाजीची पिशवी बघा, ह्याच्यात टाक सर्व ते. हे आम्ही डस्टबिन बॅग घेतलेत बघा सगळं. एक असे सर्व घ्यायला लागतात. 3, 5 आणि 6.